माऊली कृपा माऊली आमची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली आमुची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली आमची चक्रधर माऊली.
आलो तुझ्या द्वारी कृपा करी.
आलो तुझ्या दारी कृपा करी.
आलो तुझ्या द्वारी कृपा करी.
आलो तुझ्या दारी कृपा करी.
चक्रधर माऊली.
माऊली कृपा माऊली आमची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली आमची चक्रधर माऊली. चक्रधर माऊली, चक्रधर माऊली.
तुझ्या द्वारी कृपा करी.
आलो तुझ्या दारी कृपा करी.
माऊली.
माऊली कृपा माऊली आमची चक्रधर माऊली. माऊली कृपा माऊली आमची चक्रधर माऊली. चक्रधर माऊली, चक्रधर माऊली.
तुझ्या द्वारी कृपा करी.
आलो तुझ्या दारी कृपा करी.
आलो तुझ्या द्वारी कृपा करी.
आलो तुझ्या दारी कृपा करी.
प्रतिष्ठान पदयात्रा सध्या भेटीचा वड पासून येळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सध्या प्रयाण करत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. कधी कधी असा शेतातूनही आमचा हा प्रवास चालू आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आपण सध्या येळीच्या स्थानावर आलेलो आहोत. प्रणाम दादा, हे कुठलं स्थान आहे?
दंडवत प्रणाम. हे येळी स्थान आहे.
आपण श्री क्षेत्र येळी येथील स्थान जे आहे वंदन करत आहोत. दंडवत प्रणाम बाबा. आपण श्री क्षेत्र येळी येथील स्थानाची लीळा आम्हाला निरूपण करावं.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आपण ज्या स्थानापाशी आलेले त्या स्थानाच्या गावाचं नाव आहे येळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं इथे वस्तीस्थान आहे. नदीच्या काठाला सिद्धनाथाचे देऊळ होते, त्या देवळातील हे वस्तीस्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंचा इथे एक रात्र मुक्काम झाला. इथून सर्वज्ञ श्री चक्रप्रभू खरवंडीला गेलेले आहेत. ही ली हो ही लीळा आपण आठवण करायची, स्मरण करायचं. इथे स्मशानभूमी असल्यामुळे आपल्याला इथं खाता पिता काही येता येणार नाही. जेवढं आपल्याकडून स्मरण करता येईल तेवढं स्मरण करा. स्मरण झाल्यानंतर आपल्याला पुढं मंगल कार्यालयामध्ये जायचं आहे. या लीळेचा आठव करायचा आणि स्थान वंदन करायचं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
सर्वज्ञ प्रतिष्ठानतर्फे भव्य पदयात्रा श्री क्षेत्र येळी या ठिकाणी शेतातून येत आहे.
अनेक सद्भक्त या स्थानावर आलेले आहेत. दर्शनासाठी या ठिकाणी लाईन लागलेली आहे आणि आपण देखील हे स्थान वंदन करत आहोत. धन्यवाद दादा.
दंडवत.
आपलं नाव?
सोमनाथ सारुख.
तुम्ही इथले?
येळीचेच.
येळीचेच. इथली सेवा तुम्हीच करताय?
हो.
वर येताना आपल्याला दिसत आहे. विशेष करून हा महिला वर्ग या ठिकाणी स्थान वंदनासाठी येताना आपल्याला दिसत आहे. दंडवत प्रणाम. येळी तालुका पाथर्डी येथील नदीच्या काठावरील जे काही स्थान आहे ते वंदन करण्यासाठी सर्वज्ञ प्रतिष्ठानची पदयात्रा या ठिकाणी आलेली आहे आणि हे आपण सध्या मंदिर पाहत आहोत. दंडवत प्रणाम.
आता माफी असू दे गे पदरी गुन्हा आता माफी असू दे, संविधान दे मला संविधान दे, प्रेमदान दे मला संविधान दे, दीन दयाळा तू मला प्रेमदान दे, दीन दयाळा तू मला प्रेमदान दे, प्रेमदान दे मला संविधान दे.
दंडवत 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 प्रणाम.
धन्य गंगा तीर स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर.
नाम प्रधान नाम राणीवती ते विमाल ज्ञान करवा महाराष्ट्र आया भगवान गुजरात राज्य अवतार ज्ञान करवा महाराष्ट्र आया भगवान एक जते.
प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. येळीहून सध्या ही पदयात्रा आलेली आहे. सध्या भुते टाकळी या गावात येऊन पोहोचलेली आहे. पुरुष वर्ग पुढे आहे, महिला वर्ग देखील पाठीमागे आपल्याला दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत, दंडवत प्रणाम. सगळे भक्तगण सध्या या ठिकाणी या पदयात्रेमध्ये सध्या येताना आपल्याला दिसत आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत, दंडवत प्रणाम, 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 दंडवत, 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 दंडवत की जय. प्रतिष्ठानच्या वतीने भव्य पदयात्रा सध्या भुते टाकळी या ठिकाणी थांबलेली आहे आणि या ठिकाणी प्रत्येकाची या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था या शेतामध्ये केलेली आहे आणि इथे जे काही सेवेकरी आहे ते आपल्याला दाखवत आहे. या ठिकाणी गाडी आहे, प्रत्येकाचे सामान नेण्याची व्यवस्था हे सद्भक्त करत असतात. त्याचबरोबर अप्रतिम जे काही भोजनाची व्यवस्था आहे ही सर्व मंडळी करत असतात. त्यांचं खरोखर कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत. आता हे तुम्ही स्वयंपाकाचं जे कार्य करता, हे कार्य तुमचं चालू असताना तुम्हाला कसा अनुभव येतो किंवा कसं वाटतं तुम्हाला?
गाडी बोला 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 बोला. सर्वज्ञ प्रतिष्ठानद्वारे पद- पदयात्रे आयोजित पदयात्रेत स्वयंपाक करत असताना आपण एक कौटुंबिक अनुभव घेत असतो आणि आपल्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून त्यांना जेवू घालण्याची जबाबदारी म्हणून आम्ही हे कार्य करत असतो.
हा, तुम्हाला देखील आनंद होतो ना?
पदयात्रेच्या अ, निमित्तानं सर्वांचे अ, उत्साहानं हे कार्य करायची इच्छा राहते, त्याच्यामुळे सर्वच उत्साहानं हे अ, जेवणाचं स्वयंपाक बनवतात.
हा.
स्वरूपा आरती ब्रह्मरूपा रूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
त्वमेव माता च पिता त्वमेव,
त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव सर्वं मम देव देव. चक्रधर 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 बोल जोरे, तारा अंतर्ना पडदा खोल जोरे. भीमा चक्रधर चक्रधर बोल जोरे, तारा अंतर्ना पडदा खोल जोरे. भीमा चक्रधर चक्रधर बोल जोरे, तारा अंतर्ना पडदा खोल जोरे.
नियोजन उद्याचे. उद्या दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, उद्या सकाळी ठीक सात वाजता पदयात्रेचं इथून पुढील प्रवासासाठी प्रस्थान.
आम्ही सर्वज्ञ प्रतिष्ठान या पदयात्रेमार्फत सध्या येळी येथील फुंदी टाकळी या ठिकाणी सध्या थांबलेलो आहे आणि जवळपास तीन चार दिवसापासून ज्याने नुसतं नाव ऐकलेलं होतं ते सोमनाथ सारूक म्हणून जे पुजारी येळी आस्थानावरचे आहेत. आणि दादा, तुम्ही मी आलो म्हणून कुठं आले होते? तुम्ही तुम्ही कसे आले तिथे?
मी थेट नागलवाडी आलो तुम्हाला पाहण्यासाठी.
हा, केवळ भेटण्यासाठी ते मला नागलवाडीला येऊन भेटले. येळीचे स्थानाची ते चांगली सेवा करतात आणि आज आम्ही फुंदी टाकळी आहे तिथपर्यंत ते आपल्या बरोबर आहे आलेलं आहे. इथली सगळं जेवणाची वगैरे व्यवस्था चांगल्या पद्धतीने केली आहे. आणि त्यांचं आता स्थानाविषयी काय तुमची तळमळ आहे, काय करावं असं वाटतं?
स्मशान बाजूला गेलं पाहिजे आणि मंदिर छान बांधून झालं पाहिजे.
त्यांची एक तळमळ आहे, आपलं जे काही मंदिर आहे, स्वामीजींचं वसतिस्थान आहे, ते चांगलं चांगलं व्हावं, जवळ स्मशानभूमी आहे, मग आपल्याला काही करता येतं का? तर ते मलाही प्रश्न विचारित होते, संत महंतांनाही विचारित होतं आणि आपल्यालाही जर काही आयडिया असेल तर नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता किंवा सोमनाथ दादाशीही संपर्क आपण करू शकता. सोमनाथ दादा, आपला नंबर मोठ्याने सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंधरा एकोणपन्नास पस्तीस.
हा, या नंबरवरही तुम्ही सारुक दादाशी संपर्क जरूर करा. हा, ते सगळं सगळीकडे आपले लोक बसलेले आहेत आणि रात्रीचं एवढ्या उशिरापर्यंत माझ्याबरोबर ते थांबलेले आहेत. सर्वांना दंडवत प्रणाम.
स्वामी चक्रधर राया माझे दंडवत पाया. स्वामी चक्रधर राया माझे दंडवत पाया. स्वामी चक्रधर राया माझे दंडवत पाया. तुझ विन स्वामी.